त्याच्यानंतर पुढे सोमजाईचं देऊळ आहे, तिथे गेले तर चार आहेत. त्या नाक्यावरती गेल्याच्या नंतर चित्त दरवाजाच्या पायथ्याला एक विहीर आहे. ह्या पाच विहिरी आहेत. त्या पाच विहिऱ्यांचं शिवकालामधली म्हणून पाच विहिऱ्यांचं म्हणून हे पाचाड गाव नाव दिल्या गेलं दिल्या गेलं.
नाव नाव पडलं.
तर मग आऊसाहेबांना ह्या ठिकाणी ते आजारी नसल्यामुळे आणायचे. तर रायगडला जसं राजांचं सिंहासन आहे तसे ह्या राजवाड्यामध्ये एक शिवकालामध्ये विहीर आहे. त्या विहिरीचं नाव तक्क्याची विहीर आहे. जसं रायगडला सिंहासन आहे तसं या ठिकाणी त्या तक्क्याच्या विहिरीवरतीच राजांचं तक्क्या असा कोरलेला आहे.
हम्म.
मग राजे जर राजवाड्यामध्ये आले रायगडावरून घोड्यावरून यायचे. तुम्ही आता गेले होतेत ना ते लांब लचक त्या घोड्यांच्या पागड्या, आपण जाऊया तिथे, तिथे माहिती चांगली देतो तुम्हाला.
हम्म.
तर मग राजे आल्याच्या नंतर आऊसाहेबांच्या घरामध्ये गप्पा गोष्टी सांगायचं नाही. ते सांगणार कुठं? त्यांचे बसण्याचं ठिकाण आहे तिथे. संपूर्ण मग ह्या राजवाड्याचा इतिहास तिथे सांगणार. ते मेन दर्शन आहे. आपण बघा कशा ते
हम्म.
चला.
विहीर आहे. हे मी बसलोय ना हे आऊसाहेबांचं घर. मग इथे जिजामाता इथे राहायची.
इथं राहायचं.
हां, हे जिजामातेचं घर. आता आपल्याला काय दिसतंय कंडिशनमध्ये? काय फक्त घराचा पाया दिसतोय. आपण म्हणतो ना आपल्या घराचा पाया,
जोता.
हा.
हा नुसता पाया आहे. पण पूर्वी काय ह्याची पद्धत होती, संपूर्ण अशी सागवानी लाकडं होती. आपल्या घरं कशी असतात ती
हम्म.
मग सागवान.
संपूर्ण सागवानी लाकडं अशी सोडलेली रिपा वगैरे, आणि अशी कौलं होती आपल्या घराची कौले अशी.
हम्म.
कळ.
जास्त घरांची उंची नाही, चार पाखी, कारण आपल्या कोकणामध्ये जास्त वारा वादळ असतं.
वाऱ्या वाऱ्यामुळे.
हा.
काही लोक येतात बाहेरचे ना म्हणतात दोन मजली असेल तीन मजली असेल,
बरोबर.
हा.
पण नाही, मी इथला स्थायिक आहे. हे समोरचंच घर आपलं आहे.
हम्म.
हा.
मी ड्युटी पण ह्या ठिकाणी करतो आणि लोकांना गाईडपणा पण करतो.
बर.
हां, तर आता वरचं काही आपल्याला दिसत नाही, त्याचं कारण काय? कारण मी सांगतो. कारण असं आहे की जसा रायगड इंग्रजांनी जाळपोळ केला तसा आऊसाहेबांचा राजवाडाही जाळपोळ केला.
हम्म.
आता मग वरचं सागवानी लाकडं विकडे हे सगळी जाळपोळ झाली.
बर.
आता वरचं आपल्याला काही दिसत नाही, फक्त आता आपल्या घराचा मजबूत पाया म्हणून हा शिल्लक राहिलेला आहे. तर या ठिकाणी आऊसाहेब राहतात. महाराजांची चौथी पत्नी, तिचं नाव पुतलाबाई. महाराजांच्या पत्नी आठ होतात, मग आठापैकी आऊसाहेबांच्या सेवेला एक महाराजांची पत्नी होती, तिचं नाव पुतलाबाई. ती सती गेली, सती तीच गेली पुतलाबाई.
हम्म.
हे समोर घर दिसतं हे पुतलाबाईचे.
हा वाडा ना.
हा हा हे कंडिशन मी सांगितलं तसं की वरचं काही नाही राहिले, फक्त पाया राहिला.
फक्त पाय राहिलं.
आऊसाहेबांच्या सेवेला महाराजांची चौथी पत्नी, तिचं नाव पुतलाबाई. हे समोरचं घर. बाकीचं आऊसाहेबांच्या सेवेला चौदा लोक आहेत, ती मेन चौकीदार, ते फॅमिलीच या ठिकाणी राहतात.
हम्म.
हे बघा, हे चौतरे दिसत आहेत ना,
हा.
बारके
हे हे आता आम्ही आम्हीच लोकांनी उत्खनन वगैरे केले त्यांचं.
हम्म.
तर हे चौतरे दिसत आहेत ते हे ह्या पाठीमागं हे चौदा चौतरे आहेत, ते आऊसाहेबांच्या सेवेला असणाऱ्या लोकांचे हे सेवकरी, हे फॅमिलीच राहायचे तिथे. मग आऊसाहेबांना ह्या ठिकाणी आणण्याचं कारण काय, तर ह्या रायगडच्या पायथ्याला पाचाड म्हणून गाव आहे. पाचाड गावाच्या समोरच हा आऊसाहेबांचा राजवाडा आहे. राजवाड्याचा एकूण परिसर साडेनऊ एकरचा आहे, हा संपूर्ण हा साडे मग ह्या साडेनऊ एकरमध्ये आऊसाहेबांना आणण्याची गरज काय गरज आहे काय, तर त्यांना रायगडचा हवामान सहन नाही व्हायचा.
चालेल. संपूर्ण.
वयमान झाल्याच्या नंतर ते सतत आजारी असायचे, म्हणून राजाने आपल्या आईसाठी ह्या रायगडच्या पायथ्याला पाचाड गाव त्याच्यासमोर त्यांचा हा राजवाडा बांधलेला आहे. तर राजवाड्याच्या मगाशी सांगितलं राजवाड्याच्या परिसरमध्ये किती चौदा सेवक आहेत. आता हे चौदा सेवकांमध्ये यांना पाण्याची गैरसोय आहे, पाणी नाही. आता रायगडला काय तलाव आहे, काही तलाव आहेत.
हां.
पहिल्यांदा मेन तलाव लागतं हाती तलाव, गंगासागर,
हाती
गंगासागर.
कोलिम तलाव, कुशावर्त तलाव, लास्ट आपले कालाहौद लागतो, लास्ट भवानी मातेच्या तिकडे.
हम्म.
मग ह्या राजवाड्यामध्ये पाण्याची सोय नाही आहे. शिवकालामधल्या दोन विहिरी आहेत या ठिकाणी, आपण मी फक्त दाखवतो तुम्हाला कुठे आहेत त्या. त्या छानपैकी विहिरी आहेत डिझाईनमधल्या. म्हणून पाचाड म्हणून हे गाव दिले, हे कशासाठी दिले, तर पाचाडामध्ये पाच शिवकालामधल्या विहिरी आहेत. आपल्या वाड्यामध्ये दोन आहेत.